वाईस.
माग बघायचं नाही बरं का.
लहान मुलांना एखादी गोष्ट न सांगता घेतल्यावर तो
जरा माग.
हा, माग बघायचं नाही, मी आहे की झोका.
आनंद वेगळाच असतो आणि तसंच मी केलं आहे अथर्वला काहीतरी त्याला न सांगता घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यासाठी एक सरप्राईज घेतलेला आहे.
हा हा.
ते काय आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा, खूप लहान मुलांच्या फायद्याचं आहे, तुम्हीही घेऊ शकता.
सरप्राईज आहे सरप्राईज. उलट कर म्हणजे दिसणार नाही. बघ केवढं मोठं आणलंय.
तर नमस्कार सगळ्यांना. तर हे हा व्हिडिओ जे आहे ना, म्हणजे हे मी अथर्वसाठी गिफ्ट मागवलेलं होतं आणि गिफ्ट याच्यासाठी मागवलं होतं की तो खूप म्हणजे खूप म्हणजे तो पहिलीत असताना म्हणजे फर्स्ट स्टँडर्डला असल्यापासून मागत होता आणि मला काय म्हणजे असं वाटत होतं की नको नको म्हणजे काय उपयोगाची वस्तू नाही आहे वगैरे. आणि परत मग मी डिलिव्हरीच्या नंतर गावावरून आम्ही फिरायला गेलो होतो बाहेर, जे की माझे तुम्ही व्हिडिओ काही जणांनी पाहिलेच असतील.
दिसतंय.
तर मग मग असं तिकडून काहीच आणलं नव्हतं, म्हणजे तिकडं गेल्याच्या नंतर म्हणजे असं काही घ्यायसारखंच नव्हतं एकतर, म्हणजे नाही का मुलांसाठी काय नव्हतं, मुलींसाठी भरपूर काय काय असते म्हणजे.
<laughs> हम्म कॅमेरामॅन हो.
तर मग म्हटलं चला, आणि तो नव्हता सुद्धा आणि त्याला बाहेर न नेण्याचं कारण असं की तो गेला होता मामाकडे त्याच्या, म्हणजे नाही का, म्हणून त्याला घेऊन गेले नव्हते आणि माझीही तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मेन कारण त्याच्यामुळं नेलं नव्हतं, मग आम्ही दोघंच होतो. तर मग म्हटलं ही गोष्ट ह्याने खूप वेळा मागितली आणि म्हणजे मी असंच काही ना काही असं बघत राहते ऑफर्स वगैरे नाही का, म्हणजे ऑनलाईन. तर तुम्ही बघतालच ह्याच्यात काही जणांना समजून चुकलं असेल किंवा नाही का थंबनेलवर वगैरे बघितलं असेल, तर म्हणजे उपयोगाची वस्तू आहे अशी.
तुला माहिती आहे म्हणून त्यात हाय तेच आहे.
तर मग मी मला असं असं झालं की म्हणजे त्याच्यासाठी काहीच आणलं नाही आहे आणि म्हणून त्याच्यासाठी काहीतरी घ्यावं, आणि त्याला माहिती पण नाही आहे आणि मी सांगितलं पण नाही आहे.
थोडंच बॉक्स आहे, पहिला बॉक्स काढायचा, पुन्हा आणि त्यात एक बॉक्स आहे, आणि त्यात बॉक्स असं असतं ते.
त्याचा उत्सुक म्हणजे त्याचा आनंद तुम्ही पुढे बघणारच आहे, तो किती हसतोय वगैरे. तर हा मी मागवला होता ऑनलाईन, म्हणजेच मीशोवरनं टेबल त्याच्यासाठी अभ्यासासाठी मागवला होता.
दोनशे शहाऐंशी म्हणजे काहीच नाही किंमत याची.
आणि एवढा स्वस्त म्हणजे नाही का, एवढं स्वस्त आणि त्याचं एवढं लाकड पण चांगलं आहे आणि त्याची जी खालचे लो म्हणजे नाही का ठेवायचे पाय वगैरे असतात म्हणजे नाही का, ते पण एकदम मजबूत आहे. कमीत कमी म्हणजे त्याला काही होणार नाही क नाही का, वीस वीस किलो तरी वजन त्याच्यावर नाही का असं बसेल एवढं मजबूत आहे, म्हणजे एकदम चांगलं आहे. आणि वरचं पण तो कलर पण एकदम नाही का छान वाटतो किंवा नाही का खराब होणार नाही लगेच, पाणी वगैरे सांडलं तरी लगेच खराब नाही वगैरे होणार, अशी काही आपल्याला गॅरंटी नाही दिलेली.
खुर्ची त्याला. हम्म.
पण जेवढे आपले पैसे गेलेत ना तेवढ्यात एक टॉपसुद्धा येत नाही आणि हा टेबल आलाय खूपच चांगला आहे.
इथं काय करायचं?
आणि तुम्ही नंतर आता बघाच त्याला, म्हणजे तो आल्याच्या नंतर त्याच्यानंतर तो मी टेबल घेतल्याच्या नंतर दोन तीन दिवसांनी आला, म्हणजे मी अगोदर ऑनलाईन म्हणजे ऑर्डर केला होता, नंतर यायला दोन चार दिवस म्हणजे नाही का, आणि परत त्यानंतर तो एक दोन दिवसांनी आला होता.
इथं काय करायचं? पेन. इकडे अगो ड्रायव्हर असतो का तुला दोनशे शहाऐंशी मध्ये?
तर ते त्याची त्याला आल्याच्या नंतर सरप्राईज
माग बघायचं नाही बरं का. जरा माग.
हा, माग बघायचं नाही, मी आहे की झोका.
द्यायचं होतं, आल्या आल्या दिवशीच त्याला हे सरप्राईज दिलं होतं आणि त्याला एवढा आनंद झाला होता. आणि खूप म्हणजे खूप.
सरप्राईज आहे सरप्राईज.
पण कसं आहे ना, आता हा व्हिडिओ मी करते आणि वाईस टाकते, आवडीनं केला दोन तीन दिवस आवडीनं केला ना, आता काय करतो त्याच्यावर बुक्स ठेवतो, बॅग ठेवतो, झालं यूज करायचं संपलं.
उलट कर म्हणजे दिसणार नाही. बघ केवढं मोठं आणलंय. हा हा, माग माग दोघं बी घेऊ का तुला बी?
तर असो कोणाला घ्यायचं असलं तर नक्कीच घ्या मीशोवरनं, खूप जास्त किंमत नाही आहे, म्हणजे थोडक्यात नाही का स्वस्तात मस्त आहे, दोनशे शहा शहात्तर रुपयाचा का काहीतरी आहे.
ते बघ काय आणलंय, बघ नीट. ही करू नका. ते खोकं त्याला.
आणि मी काही हे कोणाचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे. मला चांगला वाटला आणि एकदम छान आहे, मजबूत आहे आणि मुलांसाठी चांगलंच आहे असं एकदम नाही का.
हम्म कशाला आणलंय सांग बरं आता. हा, मांडी घालून नीट बस.
खुर्शीचा वगैरे घेतलं तरी खुर्शीचं ते टेबल पुढं करा, परत खुर्शीमधनं बाहेर निघा.
काय आहे ते? काय?
तर असं आपण बेडवरसुद्धा बसून अभ्यास करून घेऊ शकतो किंवा खाली पण, म्हणजे कमरेला त्रास होत नाही अभ्यास करताना.
दात कमी काढ. छान आहे का? छान आहे सरप्राईज.
एकदम चांगला आहे प्रोडक्ट, म्हणजे नाही का खूप म्हणजे खूप मजबूत पण आहे आणि मुलांना तेवढाच आनंद थोडासा.
मग इकडं सांग की कसं आहे ती. अभ्यास करणार आहे का?
तर असं व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
लागलं खेळा. हा, त्याच्यात बघ आधी काय आहे ती.